कल्याण लोकसभा मतदारसंघावरून घमासान होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे हे कल्याणचे खासदार आहेत आणि या मतदारसंघावर भाजपकडनं दावे होत असतानाच अजित पवारांनी सुद्धा कल्याणमध्ये मेळावा घेतलाय. दुसरीकडे Uddhav Thackeray 13 जानेवारीला कल्याण दौऱ्यावर जाणार आहेत, त्याची त्यांनी घोषणा केलेली आहे. बघूया त्याच संदर्भातला रिपोर्ट.
आपल्या मनातल्या भावना मलंगगड मुक्तीच्या बद्दल आहेत, त्या पूर्ण केल्याशिवाय हा एकनाथ शिंदे स्वस्थ बसणार नाही.
राज्यस्तरीय अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पुत्र श्रीकांत शिंदेंच्या प्रचाराची सुरुवात केल्याचं मानलं जातंय. उसाटणे गावात हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं मतदारसंघात शिंदेंच्या शिवसेनेकडून जोरदार शक्ती प्रदर्शन आणि बॅनरबाजी करण्यात आली आहे. मलंगगड मुक्तीची घोषणा करत हिंदुत्वाच्या मुद्द्यावर ठाणे, पालघर जिल्ह्यातल्या 4 लोकसभा मतदारसंघांवर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न मुख्यमंत्र्यांनी केलाय.
मलंगगडाच्या बाबतीत देखील भावना आपल्या सगळ्यांच्या मला माहीत आहे. या मलंगगडामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी मलंगगड मुक्तीचं आंदोलन सुरू केलं आणि आता जय मलंग श्री मलंग आपण म्हणू लागलो, हा त्याचाही आनंद आपल्याला आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, काही गोष्टी आपण जाहीरपणे बोलू शकत नाही, पण आपल्या मनातल्या भावना मलंगगड मुक्तीच्या बद्दल आहेत, त्या पूर्ण केल्याशिवाय हा एकनाथ शिंदे स्वस्थ बसणार नाही.
Klyan Loksabha मतदारसंघात पुढचा खासदार कुणाचा यावरून महायुतीतच भाजपा आणि शिवसेनेत आधीच वाद आहे. मंत्री रवींद्र चव्हाण विरुद्ध श्रीकांत शिंदे या वादाचे पडसाद वृत्तपत्रातील जाहिरात वादानं सरकारवर पडल्याचंही काही महिन्यांपूर्वी पाहायला मिळालं होतं. भाजपच्या केंद्रीय पातळीवरूनही कल्याण मतदारसंघाकडे लक्ष ठेवण्यात येत आहे. केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यासाठी काही महिन्यांपासून कल्याणचे दौरे करतायत. यातच आता अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं कल्याणमध्ये मेळावा घेत या मतदारसंघात पक्षाची ताकद दाखवून दिली आहे. माजी खासदार आनंद परांजपे, प्रमोद हिंदूराव, दौलत दरोडा, पार्थ पवार या कार्यक्रमात पहिल्या रांगेत असल्याचं पाहायला मिळालं. कल्याण लोकसभेच्या शर्यतीत Ajit Pawar यांचाही पक्ष असल्याचं या निमित्तानं दाखवून देण्यात आलंय. कल्याण मतदारसंघातील प्रमुख समस्यांचा उल्लेख करत निवडणुकीच्या कामाला लागा असे आदेश अजित पवारांनी दिले.
विशेषतः भरतला आणि बाकीच्या सगळ्या सहकाऱ्यांना, कल्पनाताईंना सांगायचंय, इतरही कार्यकर्त्यांना सांगायचंय की कुठेही कमी पडू नका, वेळ कमी आहे. मार्चच्या पहिल्या आठवड्यात लोकसभेचा आचारसंहिता लागेल, त्यावेळेस आपला कार्यकर्ता बूथ वाईज कमिट्या झाल्या पाहिजेत. युवक असू देत किंवा महिला असू देत किंवा वडीलधारी असू देत, त्याच्यात कुठेही कमतरता भासता कामा नये.
महायुतीत संघर्ष सुरू असतानाच Uddhav Thackeray ंनी देखील 13 जानेवारीला कल्याण लोकसभा मतदारसंघात येणार असल्याचं जाहीर केलंय.
मी मुद्दामून कल्याण लोकसभा मतदारसंघात शाखा भेटी नाही येणार. ऐका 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 ऐका, 13 तारखेला भाषण करायला नाही येणार. 13 तारखेला मी तुमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांना माझ्या शिवसेनेच्या शाखेत कल्याण लोकसभा तो कार्यक्रम पूर्ण जाहीर केला जाईल आणि दिवसभर मी कल्याण लोकसभा मतदारसंघात विधानसभेप्रमाणे शाखा भेटी करणार आहे. काही शाखा ज्या ठरवल्या जातील ते जाहीर केल्या जातील.
श्रीकांत शिंदेंना कल्याण लोकसभा मतदारसंघात रोखण्यासाठी ठाकरेंची शिवसेना कल्याणमधील निवडणूक प्रतिष्ठेची करण्याची शक्यता आहे. ठाकरे गटाकडून पक्षातील बड्या नेत्याला या ठिकाणी रिंगणात उतरवण्यात येईल अशी देखील चर्चा रंगतीये. मनसेचे एकमेव आमदार राजू पाटील हे देखील या मतदारसंघातून इंजिनावर निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. सगळेच राजकीय पक्ष या मतदारसंघासाठी इच्छुक असल्याचं देखील दिसत असतानाच Ajit Pawar आंनी देखील या स्पर्धेत असल्याचं दाखवून दिलंय. त्यामुळेच मुख्यमंत्र्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांना ही निवडणूक सोपी नसेल हे देखील स्पष्ट होत आहे. ठाणे आणि पालघरमधील 4 लोकसभा मतदारसंघात कल्याण आगामी काळात केंद्रस्थानी राहण्याची शक्यता आहे. विक्रांत शिंदेसह निकेश शार्दूल, pudhari news, कल्याण.